अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषोनी, प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्रीगुरूचे वचन, सायंदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी, नमस्कारिता झाला पुनपुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी. मागीन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणा वचनी. सेवा करीतो द्वार यवनी, महाक्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी, बोलावी तसे आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपले हाती. विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषनी प्रिय भावे, पुनरपि पाठविल आम्हापाशी. जो वरी तू परतोनी येसी, असो आम्ही भुवनी. तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण. जेथी होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाता कैसा, ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित, मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्रीसी. श्रीगुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियांसी, सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्रीगुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी. श्रीगुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरु स्मरण, त्यासी कैसे भयदारुण. काळमृत्यू न बाधी जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय. श्री गुरु कृपा होय जासी, यमाचे भय नाही. ऐसे परितो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीरस्मरण त्यासी नाही, हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी. कष्टतसे तये वेळी, स्मरण झाले तये वेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरणकमळी. म्हणे स्वामी तुची माझा, येथे पाचारिले कवनी. जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देवोनी. निरोप देतो वेळी. संतोषनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्र. गंगातीरी असे वासर, श्री गुरुचे चरणदर्शना.
देखोनिया श्रीगुरूसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे करू जोडून न विसंबे आता तुमचे चरण. आपण येईन समागमे तुमचे चरणाविन देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरुसी विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनयेसी. श्रीगुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेले दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी समस्त शिष्या समवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यांसे कोठे ठेविले. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे क्रूरयवनशासनं सायं देववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्रीगुरुदेव दत्त.